नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल VastuMangalyaची सर्वे सर्व आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. बऱ्याच दिवसांनी आज व्हिडिओ करते, कारण भरपूर जणांचे फोन येत आहेत की ताई तुम्ही व्हिडिओ आजकाल करत नाही, ताई तुम्ही असे का करताय? तर मी एकच सांगेन, क्षमा मागते, व्हिडिओ जास्त येत नाहीयेत कारण सध्या आपली वास्तूची कामं आहेत, आपली न्यूमरोलॉजीची कामं आहेत, मोबाईल न्यूमरोलॉजीची कामं आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त काही अधिक कामं पण हातात घेतलेली आहेत, त्याच्यामुळे जास्त वेळ मिळत नाहीये. पण प्रयत्न करेन आतापासून पुढे लवकरात लवकर चांगले चांगले व्हिडिओ पुन्हा सुरू करूया. ठीक आहे, आज विषय असा घेऊन आली आहे की जर जर तुमच्या घरामध्ये असं होत असेल की सातत्याने पैसा येतोय पण टिकत नाही, हा खूप लोकांचा प्रश्न असतो, बरोबर? किंवा मुलं प्रगती करत नाहीयेत, मुलं अभ्यासात लक्ष देत नाहीयेत, तर ताई काय करू, असे बरेच फोन येतात. तर मी असं सांगेन की तुमच्या पूर्वेपासून डावीकडचा भाग म्हणजे ईशान्य दिशा जिथे आहे तिथे तुम्हाला काय करायचं आहे, एखादं छोटंसं वाहतं पाण्याचं ते छोटं लाईक फाउंटन असतं किंवा पाणी आजकाल खूप असे शोपीस येतात ज्याच्यामध्ये पाणी वाहताना दिसतं किंवा तशी एखादी मशीन मिळते की पाणी वाहतंय, असं जर काही करता आलं, लावता आलं तर नक्कीच तिथे लावा. किंवा किंवा अं, तिथे तुम्ही एखादा पाण्याचा घडा किंवा एखाद्या आपल्या तांब्याच्या कलशामध्ये किंवा छोट्याशा तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरून ठेवा. तसंच जर तुम्हाला वाटतंय की अभ्यासामध्ये त्यांची चांगली ग्रोथ झाली पाहिजे तर त्या तांब्याच्या खाली तुम्हाला ग्रीन कलरचा कपडा, चौकोनी कपडा किंवा राऊंड शेपमध्ये जर कपडा असेल तरी चालेल, पण ग्रीन ग्रीन म्हणजे अगदी खूप डार्क ग्रीन नको, लाईट ग्रीन किंवा हलका ग्रीन जो डोळ्यांना छान वाटेल असा ग्रीन त्या तांब्याच्या खाली ठेवायचा. जर तुम्ही फाउंटन वगैरे असं काही कुठली गोष्ट विकत घेता आहात किंवा पाणी वाहतंय वगैरे असं काहीतरी तुम्ही एखादी वस्तू विकत घेताय, पण लक्षात घ्या ती मेटलची नसावी. दुसरी गोष्ट खूप हेवी नसावी, ठीक आहे. मग त्यापेक्षा जर असं काही हेवी असेल तर मग आपण क्रिएट करतोय पुन्हा दुसरा कुठला तरी दोष, मग त्यापेक्षा आपल्या तांब्याचा तांब्या बरा. ओके, तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय करून बघा. जर शक्य असेल तर तुमच्या ईशान्य भागात जिथे तुम्ही हे पाणी ठेवणार असाल, पण ईशान्य म्हणजे ईशान्यच, ईशान्य म्हणजे तुमच्या जर तुम्ही पूर्वेकडे तोंड करून उभे राहिलात तर तुमच्या डाव्या हाताकडची दिशा, पूर्वेकडून डाव्या हाताकडे उत्तरेकडचा भाग, पण उत्तरेकडे पूर्ण जाऊ नका, ईशान्य भागामध्ये करा. ओके, अगदीच तुम्हाला समजत नसेल तर तुम्हाला काय करायचंय, पूर्ण घराच्या मध्यावर उभे राहा. आपल्या मोबाईलमध्ये कंपास असतो, कंपास ओपन करा आणि त्या कंपासमध्ये बघा की पूर्वेकडून ईशान्य भाग किती दिसतोय आणि त्या जितका तो झोन असेल त्या झोनमध्ये तुम्ही कुठेही म्हणजे जवळजवळ पूर्व आणि उत्तर हा नाईन्टी डिग्रीचा झोन असतो, तर त्या नाईन्टी डिग्रीमध्ये साधारण मधल्या भागामध्ये जितकं ठेवता येईल तेवढं तुम्ही ठेवण्याचा प्रयत्न करा. जर शक्य असेल तर.
जर तुमच्याकडे हिरवा कपडा नसेल तर एखादा हिरवा पेपर किंवा एखादा होटीव पेपर असतो आपल्याकडे, ठीक आहे. कलर पेपर आजकाल इझिली मिळतात, स्टेशनरीचं दुकान असतं तिथे कलर पेपर मिळतात. तर जिथे ग्रीन पेपर तुम्ही जर तुम्हाला कपडा ठेवता येत नसेल तर ग्रीन पेपर ठेवा किंवा त्याच्या मागे भिंतीला ग्रीन पेपर लावा आणि त्याच्या पुढे हा कलश ठेवा किंवा फाउंटन लावा. ओके, तर ह्या छोटासा उपाय करून बघा आणि मला सांगा तुम्हाला काय फरक आणि किती दिवसात फरक पडला. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, म्हणजे इतरांनाही त्याचा फायदा मिळेल. आणि जर तुम्हाला माझ्याकडून कोणता इतर विषय ऐकायचा असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा तुम्हाला कोणता विषय ऐकायचा आहे. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. धन्यवाद.